नमस्कार सर्वांना. नुकतीच आपली परिसर अभ्यास भाग दोन ही तासिका संपलेली आहे. वर्षा पाटील मॅडमनी अतिशय सुंदरपणे तुम्हाला पाठ शिकवलेला आहे. आपल्याला आता प्रतिक्रिया द्यायच्या आहेत बाळांनो. पहिले विद्यार्थी बोलतील. तुम्हाला ज्या गोष्टी समजलेल्या आहेत, आवडलेल्या आहेत, काही तुमचे प्रश्न असतील, पालकांचे सुद्धा, पालकांनी सुद्धा बोलायचं आहे, प्रतिसाद द्यायचा आहे. बरं, पहिलं कोण बोलताय?
टीचर, मी बोलू?
हा बोल पटकन. हा बोल सिद्धी, बोल.
माझं नाव पुढे माझ्या शाळेचं नाव एस आर कळंत्री प्राथमिक विद्यालय. वैशाली पाटील मॅडमांनी उपक्रम खूप छान दिला आणि मला उपक्रम आणि निलेश अंकुश सरांनी पण खूप छान दिला उपक्रम ते वगैरे. Thank you.
अं, बोल आर्या.
Hello madam.
हा बोल अस्मिता, बोल बाळा.
हॅलो मॅडम, माझं नाव अस्मिता महेश बडवे. माझ्या शाळेचं नाव प्रबोधन का ठाकरे मनपा मराठी स्कूल. मॅडम, काल इंग्लिशच्या सरांनी पाठ घेतला ना, तो खूप छान झाला आणि मला सगळं समजलं सरांनी शिकवलेलं. आणि आज जो परिसर दोनचा क्लास झाला तो पण खूप छान झाला. आणि मॅडम, परिसर दोनचा उपक्रम काय आहे?
नंतर मॅडम देतील. हा बरं, आता कोण बोलताय?
हो.
बरं, पालक आपले, पालक कोणी बोलू इच्छितात?
हॅलो.
हा बोला बोला.
हॅलो.
हा नमस्कार, बोला बोला.
हॅलो. नमस्कार, नाशिकहून बोलतोय, नाना चव्हाण.
हा हा, कोणाचे पालक आपण?
हॅलो, येतो ना आवाज मॅडम?
हो, आवाज येतोय पण.
आवाज येतो?
हो, आवाज येतोय, आवाज व्यवस्थित येतोय.
हॅलो. हा, बर बर, बोलतो. हा, खाडे मॅडम आणि भारती यमकर मॅडम.
हा बोला बोला. चेहरा तुमचा व्यवस्थित पूर्ण दिसत नाही, चेहरा पूर्ण दिसत नाही. हा बोला बोला. हा आता बरोबर झालाय, आता बरोबर दिसतंय.
तर खाडे मॅडम आणि भारती यमकर मॅडम, महापालिकेने जो उपक्रम चालू केला आहे ऑनलाईन शिक्षणाचा, तुम्ही एकदम, मी बरेच दिवस मी पाहतो तुमचा कार्यक्रम मध्ये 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 तुम्ही ज्या तळमळीने काम करताय त्याबद्दल तुमचं दोघांचं मी पहिलं अभिनंदन करतो. मी सुद्धा एक रिटायर शिक्षक आहे आणि तुमचे जे लोक आहेत, आता समजा अंकुश सर आहेत, त्यांचा इंग्रजीचा पाठ मी कधी कधी बघतो, असं वाटतं की ते कुठेतरी अमेरिकेत फॉरेन देशामध्ये जाऊन इंग्रजी बोलतायत असं मला काही वेळेला वाटतं. त्यांची जी टोनिंग वगैरे जी आहे ती एकदम उत्तम प्रकारे चाललेली असते आणि मुलं त्याच्यात एकदम गढून गेलेली असतात. मुलांना वाटतं काय बोलतात सर ते, असे कान देऊन ऐकत असतात. हे माझं निरीक्षण आहे. त्यानंतर तुमचा कालचा एक पाठ झाला भारती करडे मॅडम यांचा, प्रश्न विचारा विचारा, पाठचं हेडिंग पाहिलं, प्रश्न विचारा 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 म्हणजे काय विचारणार, म्हणजे माझ्यासारखा प्रश्न पडला होता काय विचारा. तर त्या मॅडमने जे आणले हत्ती आहे, हत्तीची सोंड लांब का, किंवा हत्तीचे पाय जाड काय लांब काय, किंवा उंट जो आहे उंटच्या पाठीवर जी मदार किंवा टेंगूळ आहे, पाय त्याचे पाय मोठमोठे पाय का आहेत, या ज्या संकल्पना आहेत, वटवाघूळ रात्रीच का फिरते, सशाचा रंग पांढराच का, ससारे ससा दिसतोच कसा, हे त्यांनी अत्यंत उदाहरणं देऊन प्रत्यक्ष उदाहरणं दाखवून चित्र जे कुठून शोधून आणतात, मला जे चिंता वाटते यांनी चित्र कुठून शोधून आणले आणि तो चांगल्या प्रकारे मुलांना शिकले सिग्नल आहे. आता हा विषय सिग्नल, अरे सिग्नल सिग्नल तुझा उपयोग काय, ते सुद्धा त्यांनी आपल्या याच्याने पद्धतीने चांगल्या प्रकारे लोकांना हावभावयुक्त, हावभाव महत्वाचा आहे. विद्यार्थी ज्या वेळेला आपल्या काठामध्ये घडून जातात त्यावेळेला हावभाव हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे आणि त्या हावभावयुक्त त्यांनी तो मुलांना दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे मध्ये मध्ये त्यांचा पाठ पाहतो, त्या मला वाटतं योगा शिक्षिका आहेत आणि योगामध्ये सुद्धा त्या तज्ज्ञ आहेत, त्यांचाही एखादा पाठ योगाचा जर तुम्ही ठेवला विद्यार्थ्यांसाठी असेल तुमच्या याच्यामध्ये तर तोही मला बरा वाटतो, तोही मुद्दा मुलांना प्रत्यक्षात योगा करायला मिळेल, पालकांना समजेल. आणि तुम्ही जे सर्वांचा आता परेरा मॅडमचा काही वेळेला मी पाहिलेला, गोडबोले मॅडम मी मला वाटतं मधून मधून मी पाहिलेला पाठ, तर हा जो उपक्रम चालू आहे, जरी विद्यार्थी कमी, तुमची संकल्पना आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला पाहिजे. हळूहळू विद्यार्थी वाढत आहेत, पालक वाढत आहेत आणि हा उपक्रम या लॉकडाऊनच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे चालू केलेला आहे. त्याबद्दल तुमचं आणि महापालिकेचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा उपक्रम असाच चालू राहावा, हा यशस्वी होत राहावा असं मी आपणास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir, खूपच चांगली प्रतिक्रिया दिली आहे आणि आपण नेहमी उपस्थित असता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पण आपण अ, कुणाचे पालक पालक म्हणजे विद्यार्थी तुमच्या शाळेतले वगैरे शिकतात का आमच्याकडे? ते जरा कळलं असतं तर बरं झालं असतं. बरं, हरकत नाही. तुम्ही आमच्या पाठाला उपस्थित राहता आणि खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजून कोणी पालक आपल्या प्रतिक्रिया देऊ इच्छितात? दिनेश सर अ, बोलायचं आहे का? अ, दिनेश सर.
हा, मॅडम, नाना चव्हाण सर जे आहेत ते आपल्याकडे हा शिक्षक म्हणून कार्यरत होते आणि आता सध्या सेवानिवृत्त झालेले आहेत.
बोल. हां, हां, हां. हां. हो, हो.
आणि सेवानिवृत्तीनंतर सुद्धा ते आपल्या या उपक्रमामध्ये हिरिरीने सहभागी असतात आणि खरोखर त्यांच्या आज बोलक्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाल्या.
हो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. बरं, आता आपले अजून शिक्षकांना कोणाला आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत का? आता आपल्या मुख्याध्यापिका मॅडम बोलतील.
यमकर मॅडम.
हॅलो, नमस्कार. मी भारती यमगर, मिठानगर, शाळा क्रमांक दोनची मुख्याध्यापिका.
हा, नमस्कार.
आजचं लेसन पण छान झालं आणि कालचा लेसन जो होता अंकुश सरांचा, खरंच ते सर म्हणाले तसं सर बाहेर गावाचे बा गावात म्हणजे अं, आहेत आणि ते त्यांचे प्रोनाऊन्सिएशन इतके क्लिअर असतात आणि ते मुलांना परफेक्ट समजावं इतकं सोपं अंकुश सर शिकवतात आणि मुलं पण इतकी रममाण झालेली आहेत की मला वाटतं त्यांना आता अंकुश सर आणि इंग्रजी असं समीकरण समजलेलं आहे आणि नक्कीच त्यांचं इंग्रजी सुधारेल. आणि दुसरा पाठ झालेला भारती करडे मॅडमचा, त्यांनी प्रश्न विचारा, त्याच्यावर सगळ्या पी पी टी स्लाईड अगदी परफेक्ट गोळा केलेले आहेत आणि त्या म्युझिक पण चांगलं लावलेलं त्यांनी कविता गायनाचं आणि मुलांचा प्रतिसाद त्याला एकदम उत्तम होता. तसाच आजचाही पाठ चांगला झालेला आहे. सर्वांचे अभिनंदन. Thank you.
धन्यवाद मॅडम. गोसावी मॅडम.
हॅलो,
हा, बोला गोसावी मॅडम.
नमस्कार. मी कुरार मराठी शाळा क्रमांक तीनच्या मुख्य गोसावी बोलते. कालचा पहिला जो लेसन झाला दिनेश अंकुश सरांचा, यूज ऑफ इंग्लिश, इंग्लिशचा वापर आपण कसा करू शकतो आणि मुलांपर्यंत इंग्रजी भाषा पोहोचवणं, कारण त्याची खूप भीती वाटते किंवा ती कशी बोलायची, कशी येणार आपल्याला, हा जो मनातला जो किंतु आहे तो अगदी पूर्ण मुलांचा गेल्यासारखा वाटतो. कारण त्यांची जी भाषा किंवा त्यांचा घटक शिकवण्यातली जी वैविध्यता आहे ती खूप वेगळी आहे. मुलं अगदी त्यात रममाण होतात. त्यांनी जे त्यासाठी निवडलेले प्रश्न जे होते ते मुलांच्या विचारशक्तीला चालना देणारे, खूप सुंदर प्रश्न पीपीटी त्यांनी तयार केला होता की जेणेकरून ते मुलांकडनंच उत्तरं घेत होते त्याची, म्हणजे मुलांना तो लेसन पूर्ण समजत होता. त्यामुळे दिनेश अंकुश सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही मुलांशी ज्या भाषेत बोलतात ना की मुलांना अगदी एक शिक्षक नाही आपल्या घरचंच कोणीतरी असं वाटायला लागतं आणि खूप सुंदर ते त्या पाठामध्ये रममाण होतात. दुसरा जो लेसन होता त्या लेसनच्या अगोदर मॅडमनी उपक्रम जे आधी केलेले होते ते दाखवले. म्हणजे गोधडी, गोधडी जी आहे ती विद्यार्थ्यांना समजली, त्यांच्यापर्यंत ती पोचली, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्यांचा पीपीटी पण खूप बोलका असतो करडे मॅडमचा, खूप छान घेतात त्या. तर आणि त्यांनी जो लेसन घेतला त्याच्यामध्ये जी शब्द आणि भाषा, मराठी भाषाची जी वेगवेगळ्या वैविध्य आहे ते त्यांनी इतकं सुंदर की प्रत्येक मुलाला प्रश्न पडत असतो आणि मग त्याचं उत्तर कसं शोधायचं आणि ते शोधता आलं पाहिजे.
आणि निरीक्षण शक्ती मुलांची वाढायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी एकाच धड्याचा वेगवेगळ्या धड्यांशीही संबंध जोडला, वेगवेगळ्या विषयांशीही संबंध जोडलेला, त्यामुळे एकाच घटकातून सगळे विषय त्यांनी एकत्रित आणले. तर तो एक खूप मोठा त्यांची ती अचिव्हमेंट मला वाटते. आणि आजचा जो तिसरा पाठ झाला वर्षा मॅडमचा, तर त्यांचा सुद्धा पाठ त्यांनी निवारा, निवाऱ्यातलं वैविध्य आणि निवारा का आवश्यक आहे, तो कसा कसा तो विकसित झालेला आहे, आणि त्यांनी शेवटी उपक्रम दिला मुलांना की तुम्ही तुम्हाला हे नाही जमलं ना तर हे करा, असं सांगितल्यामुळे मुलं नक्की ते करायचा प्रयत्न करतात. तर वर्षा मॅडम, तुमचंही खूप खूप अभिनंदन. आणि मुंबई महानगरपालिकेने हा उपक्रम सुरू करून आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट केलेली आहे, म्हणून मुंबई महानगरपालिकेचे खूप खूप आभार मानते मी की त्यांनी एक चांगला उपक्रम मुलांसाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी केलेला आहे. एक दर्जेदार कार्यक्रम म्हणण्यापेक्षा उपक्रम शैक्षणिकदृष्ट्याही खूप दर्जेदार आहे आणि त्यामुळे याचा सगळ्यांनीच लाभ घ्यावा आणि याच्यावर काम करणारी सगळी जी आपली टीम आहे त्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानावेसे वाटतात, कारण वेळेत ते सुरू करणं, वेळेत ते संपवणं आणि दर्जेदार देणं ही खूप मोठी गोष्ट असते. तर सगळ्यांचेच पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अजून कोणाला उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया द्यायच्या आहेत का?
हा, नमस्कार मॅडम, मी बोलू?
हा, बोला मॅडम.
हा मॅडम, अ, दिनेश अंकुश सरांबद्दल बोलते आहे. त्यांनी काल पझल घेतला ना, पीपीटी त्याची एवढी छान बनवली, ॲनिमेशन खूप छान दिलं आणि त्या पझलमध्ये त्यांनी सायनॅमिक वर्ड्स घेतले, हां, त्यानंतर अनस्क्रॅबल वर्ड्स घेतले आणि त्यामध्ये त्यांनी चित्रांच्या द्वारे, कधी प्र प्रश्नांच्या द्वारे, कधी वाक्यांच्या द्वारे, गाळलेली जागा अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने ती सर्व पीपीटी बनवली आणि सुंदर पझल बनवलं आणि त्या पझलद्वारे मुलं एवढी उत्साहित होती, प्रोत्साहित होती, त्यांना प्रोत्साहन दिलं जात होतं की त्यामुळे ना हे पझल म्हणजे खाऊ नाहीये की ते एवढ्या आणि तेवढ्या कालावधीत एवढ्या फास्ट त्यांना येणं हे काही खाऊ नये आणि हे सगळं दिनेश अंकुश सर सांभाळतात. त्यानंतर ना मॅडम, वर्षा पाटील मॅडमचं मी सांगते, निवारा ते गाव वसाहत. निवारा म्हणजे काय याचं छान स्पष्टीकरण सांगितलं. निवारा निवाऱ्यामध्ये त्यांनी पशु पक्षी, त्यानंतर माणसांचे आपली घरं कोणती आणि ती घरं ऋतुमानानुसार आपण कसं पेहराव करतो हे सांगितलं. त्यानंतर मध्याश्म युगात हवामान उबदार होत गेलं, त्यामुळे बुद्धिमान मानवाने त्याच्या आहारात कसा बदल केला हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर शक्तिमान मानवाने फ्रान्समध्ये तसेच तसेच युरोपमध्ये ते राहिले. त्यावेळी फ्रान्समध्ये उभारलेल्या दोन खोल्यांचा तंबू चित्रांसहित खूप छान पद्धतीने समजावून सांगितला आणि त्याचं चित्र छान दाखवलं, पीपीटी छान दाखवली. त्यानंतर मध्याश्म युगांपर्यंत मॅमोथ सारखे प्राणी जे आहेत ते नष्ट होत गेले, कारण यांनी खूप प्रकार खूप प्रमाणात शिकार केली. त्यानंतर नवाश्म युगातील माणूस जो आहे तो अन्नधान्याचा उत्पादक कसा बनला, या काळात सतत शिकार करणं त्यांचं त्यासाठी बंद झालं आणि शेतीमुळे कायमस्वरूपी गाव वसाहत निर्माण झाली. अशा पद्धतीने निवारा ते गाव वसाहत पर्यंत त्यांनी खूप छान माहिती दिली. आणि वर्षा पाटील मॅडम, खूप खूप छान पाठ घेतलात तुम्ही. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सर्वांच्या सहकार्यानेच आपल्या ऑनलाईन एज्युकेशन हा बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुरू केलेला उपक्रम अतिशय चांगल्या.